महाबळेश्वर येथे चाललेल्या विकास कामांचा दर्जा आणि काही केल्या कामांना गती आणि पूर्तता होत नसून वारंवार तक्रार करून देखील ठेकेदार सवानी व वास्तुविशारद जोशी यांना कोणताच फरक पडत नसून अतिशय गलथान कारभार होत आहे. तसेच प्रशासनामार्फत देखील कोणतीच ठोस भूमिका घेतली जात नसल्याने व्यापारी वर्गाने जोशी सवानी यांच्या विरोधात जोशी सवानी हटाव महाबळेश्वर बचाव अशा प्रकारच्या घोषणा देत महाबळेश्वर नगर परिषद येथे मोर्चा काढला. उन्हाळी हंगाम तोंडावरती येऊन ठेपलेला असताना ठेकेदाराकडून कोणतेच काम काही केल्या होत नसल्याने अशा प्रकारे सुशोभीकरण आम्हास नको अशी भूमिका घेतली आहे. तसेच ठेकेदारावरती तत्काळ कारवाई करण्याबाबतची मागणी केली आहे. तसेच निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराचे कोणतेच बिल काढू नये याबाबतच्या मागण्या केल्या आहेत.
नमस्ते, आम्ही सगळे आज नगरपालिकेत आलोय, महाबळेश्वर नगरपालिकेत सगळे व्यापारी आहेत. गेले 3 महिने, 3.5 महिने झाले आमचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. 3 महिन्यात जे मोजून मोजून भारी भारी एक महिन्यात ते 20 दिवसाचं काम आहे, त्या गोष्टीला आज 3.5 महिने झाले. सगळ्या व्यापाऱ्यांचे धंदे बंद आहेत, म्हणजे चालायला जागा नाही. आमचे जे येणारे पर्यटक आहेत ते त्या खड्ड्यांमध्ये पडत आहेत, त्यांना इजा होत आहे. म्हणजे अक्षरशः महाबळेश्वरची दुरवस्था झालेली आहे. म्हणून आज आम्ही नगरपालिकाला नेहमी आम्ही सहकार्य केले, नगरपालिका आम्हाला सहकार्य करते, पण आज 3.5 महिने झाले तरी म्हणजे नुसती दगडं बसवत्यात, झालेलं काम परत खोदायचं, परत तेच रिपेअर करायचं, परत तो दगड काढायचा, असं करत करत म्हणजे अक्षरशः आम्हाला आत्महत्येची वेळ आलेली. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला आहे की आता हे ह्याच्या पुढं काम व्हायला नाही पाहिजे. जे काम अर्धवट आहे त्याच्यावर ते रस्ता डांबरीकरण टाकून आम्हाला पूर्ण करण्यात यावं. कारण काय येणारा हंगाम आता उद्यापासून आमचा हंगाम चालू होतोय, ईदीची सुट्टी आहे, मुस्लिम बांधव उद्यापासून चालू होतील, पण हे अक्षरशः ढोबळ कारभार चालला आहे महाबळेश्वर नगरपालिकेचा. आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जास्त करून कॉन्ट्रॅक्टर जो सवानी आहे त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे नगरपालिकेने. हे तो हेरिटेजचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्याला तुम्ही गटर बांधायला दिलीत, हे म्हणजे कुठला कोण म्हणजे काय विषयच येत नाही. त्यामुळं हे काम आम्ही आता होऊन देणार नाही. आणि उद्यापासून आम्ही आज नगरपालिकेला आलोय साहेबांकडं, सीओ साहेबांकडं, ते आज आम्हाला ते लेखी आश्वासन देणार आहेत. आणि जर आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं त्यांनी, येत्या 10 ते 12 दिवसात ते काम करण्याचा शब्द दिला आहे, पण ते आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. आणि जर आज त्यांनी लेखी स्वरूपात दिलं नाही तर आम्ही उद्यापासून रस्ता रोको करणार आहे. आणि सगळे नाके, महाबळेश्वर नाका असू दे, लेक, वेण्णा लेक असू दे, मेढा नाका असू दे, आम्ही ते सगळे अडवणार आहे. आता आम्ही बंद नाही करणार, कारण का दरवेळेस काही झालं तर महाबळेश्वर बाजारपेठ पहिली बंद होती, आर्थिक वाहिनी बंद होती, पण आता आम्ही ठरवलंय की लोकांचे धंदे बंद नाही करायचे, आता महाबळेश्वर बंद करायचं बस.